नमस्कार, तुम्हा सर्वांचं चव्हाण किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अजिबात साखर न वापरता वेलचीची पूड.
आता दिवाळी आली आहे ना, आता दिवाळीला आपल्याला वेलची पूड लागते, तर त्याच्यामुळे आपले हे वेलचीच्या टरकाला वेस्ट जातं. मग आता आपण हे सगळं बारीक करून ठेवूया. अशी हिरवीगार अशी विलायची घ्यायची आणि अशी बघा शकता तुम्ही, आता ही टचबाज अशी भरलेली विलायची आहे. तर जुनी विलायची अजिबात घ्यायची नाही. बघू शकता तुम्ही, अशी हिरवीगार विलायची घ्यायची, पिस्त्यासारखी हिरवीगार विलायची घ्यायची. तर आता ह्याला आपण थोडंसं भाजून घेऊ, म्हणजे आपली सगळं साल्ट वगैरे बारीक होतं. हे बघा, आता मी एक वाटी विलायची घेतलेली अशी अशी हिरवीच विलायची घेतलेली आहे. तर हे विलायची का घ्यायची, तर ते असे पांढरी विलायची असते, जुनी असते, हे ताजी ताजी विलायची असते. तर आता ह्याला आपण असं भाजून घेऊया. ही इलायची भाजून घेऊ सगळी, म्हणजे आपली ही साल कडक होते, मग विलायची आपली वाटल्या जाते, म्हणून अशी कडक भाजून घ्यायची. विलायचीची निवड करताना विलायची टचबाज अशी हिरवीगार विलायची घ्यायची, मग हिरवीगार असली की ते ताजी ताजी विलायची असते. तर आता बघू शकता तुम्ही की आपली विलायची भाजलेली आहे. हे बघा, हे बघा, आता हे आपली विलायची भाजलेली आहे, चांगले असे डाग पडसर भाजून घेतलेले आहे. कलर पण त्याचा चेंज झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. ही वेलची आहे ना पूर्णपणे अशी थंड करून घ्यायची आणि मिक्सरला ह्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. हे बघू शकता बघा, आता वेलची आपली किती बारीक झालेली आहे, एकदम अशी बारीक पूड झालेली आहे. तर आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीमध्ये आपल्याला सारखी सारखी वेलची करायला लागते ना, मग थोडी थोडी केली तर मग ते बारीक होत नाही. त्याच्यामुळे अशी एक खट्याच पावडर करून ठेवली तर मग आपल्याला दिवाळी होईपर्यंत ही पावडर जाते. आणि ह्याच्या साली पण मग वेस्ट जातात ना, मग ह्याच्यामध्ये बारीक झाल्या बारीक होत्यात, त्याच्यामुळे मग सालीची पण एक अशी छान टेस्ट येते. काय लोक साखर टाकून वाटतात, तर मी साखर अजिबात टाकली, आपल्याला बिना साखराचीच पावडर करून ठेवायची. हे बघू शकता, एअर टाईटमध्ये जर तुम्ही ही पावडर ठेवली तर अशी भरपूर दिवस टिकती आणि ह्याला अजिबात खराब वगैरे होत नाही, वासही त्याच्यात असंच राहतो. अशा प्रकारे एक काचाची भरणी घेतलेली आहे, तर आपल्याला ह्याच्यामध्ये हे पावडर पॅक राहील ना म्हणून काचाची भरणी घ्यायची. एअर टाईटमध्ये ठेवलं तर हे कशी दोन चार महिने पावडर राहते, ह्याचा वासही अजिबात जात नाहीये, हा याचाच वास राहतो. तर आता ह्याच्यामध्ये आपण ही भरणीमध्ये भरून घेऊया. आणि थोडी कसं होतं की थोडी थोडी जर आपल्याला वाटायची म्हणलं तर मग ते साल्ट पण वेस्ट जातं, मग वेलाची बारीक होत नाहीये. तर मग असं जास्त वाटून घेतल्याच्या नंतर मग अशी एकदम बारीक होती आणि साल्टाचा पण वापर होतो चांगला. तर बघू शकता, ही अशा प्रकारे मी अशी हे काचाच्या भरणीमध्ये भरून ठेवलेले आहे. तर आता ह्याला बघा, असं एअरटाईट झाकण लावून ठेवायचं, म्हणजे आपली वास ह्याच्या अजिबात विलायचीचा वास उडून उडत नाही, हा असाच वास राहतो. बघू शकता तुम्ही की असं मी ह्याला स्टोअर करून ठेवलेला आहे.
तर चला तर मग आता दिवाळीच्या गोड फराळासाठी माझ्यासारखी अशी वेलची पूड तुम्ही एकदाच करून ठेवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.